तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 16 मे 2024 गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता. धक्कादायक, राज्यातील शाळांमध्ये 5 लाख विद्यार्थी बोगस, संस्था चालकांची कमवले कोट्यवधीचे पैसे. त्यानंतरचे न्यूज बघा. देवेंद्र फडणवीसांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी माजी पत्रकाराला अटक, 3 दिवसाची पोलीस कोठडी. त्यानंतरचे न्यूज बघा. पंतप्रधान मोदींकडे एकूण 52,920 रुपयांची रोकड आहे. तसेच गांधीनगरमधील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेत त्यांचं खातं असून त्या खात्यात 73,304 रुपये आहेत. तसेच भारतीय स्टेट बँकेच्या वाराणसी शाखेतही त्यांचं खातं असून या खात्यात केवळ 7,000 रुपये आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रतिज्ञापत्रात गेल्या 5 वर्षांमधील प्राप्तिकर वर्तावा. त्यानंतरची बातमी, मोठी बातमी बघा समोर येत आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा 4 जून पासून उपोषणाला बसण्याची तयारी करत आहेत. 4 जून पूर्वी जर मागे सगळे सोयरे तसेच मराठा आणि कुणबी एकच आहेत त्या मागण्या मान्य केल्या नाही तर 4 जून पासून अंतरवाली सराटीत सकाळी 9 वाजता ते आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. गॅस भरायला पंपावर गेले आणि एका क्षणात सगळं संपलं. घाटकोपर दुर्घटनेत नालासोपाऱ्याचं सतीश सिंह यांचे कुटुंब पोरकं झालं. त्यानंतरची न्यूज बघा. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत निकालाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. 20 मे नंतर कधीही 12वीचा निकालाची तारीख जाहीर होऊ शकते. त्यानंतरची न्यूज बघा. महावितरणच्या गो ग्रीन योजनेतून 2.21 कोटीची बचत, पश्चिम महाराष्ट्रातील 1.84 लाख ग्राहकांना लाभ. महावितरणाच्या गो ग्रीन योजनेने सहभागी होऊन वीज बिलांसाठी छापील कागदाचा वापर पूर्णपणे बंद करीत पश्चिम महाराष्ट्रातील आतापर्यंत 1,84,220 वीज ग्राहकांनी केवळ ईमेल व MMS चा पर्याय निवडला. त्यानंतरची न्यूज बघा. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय तसेच ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.